नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD talk या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही BCA करू, MCA करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही BCS करू, की आम्ही MCS करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील IBMA या ठिकाणी MCAच्या HOD आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
आपण थोडीशी चर्चा करूयात MCA बद्दल. सो MCAला थोडक्यात तुम्ही कसं एक्सप्लेन कराल, नेमकं काय आहे बुवा MCAमध्ये काय? आता आपण BCA BCS समजून घेतलं, पुढे जॉब करायचा आहे तर भरपूर जण बोलतात नाही बाबा तुला MCA करावंच लागेल, त्याने तुला जास्त स्कोप आहे. सो नेमकं MCAमध्ये काय शिकवलं जातं?
MCA जो आहे मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन, 2 वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहे तो, 2 वर्षाचा, ज्याच्यामध्ये सेमिस्टर पॅटर्न असतं.
हम्म, हम्म, हम्म,
MCA हा कोर्स असा आहे ज्याच्यामध्ये कम्प्युटर स्किल म्हणजे टेक्निकल स्किल आणि मॅनेजमेंट स्किल या दोन्ही याचं कॉम्बिनेशन आहे.
हम्म, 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 हम्म.
आपण बघतो आजकाल विद्यार्थ्याला जर इंडस्ट्रीमध्ये तग धरायचा असेल किंवा पुढे काहीतरी करिअर धरायचं असेल तर त्याच्याकडे मॅनेजमेंट टेक्निकल स्किलबरोबर मॅनेजमेंट स्किल असणं पण गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्याबरोबर हे दोन्ही याचं कॉम्बिनेशन करून हा MCA course design करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने.
हम्म.
आणि any graduate art, science, commerce स्ट्रीममध्ये आलेला, ज्याने BA, BCom, BSc केलेलं असेल, BCS, BCA केलेलं असेल, तो MCA ह्या कोर्सला इलिजिबल आहे.
Okay ओके, म्हणजे any graduate he can do MCA, we can say that.
Any graduate, yes.
Okay.
Previous आधी खूप लोकांची शंका होती अशी की 12thला मॅथमॅटिक्स असेल तरच आपण नाही का MCA हा कोर्स करू शकतो.
बरोबर.
पण रिसेंटली त्याच्यामध्ये काही अपग्रेडेशन झालेत जे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नाही आणि ज्याच्यामुळे त्यांची ही MCA course करण्याची संधी चुकते.
हम्म.
तर मला ते सांगावं वाटेल की any graduate BA, BCom, BSc, art, science, commerce केलेला विद्यार्थी हा MCA ह्या कोर्सला CET दिल्यानंतर इलिजिबल आहे.
okay.